परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील रुमणा या गावात कृषी विज्ञान केंद्र परभणी आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांच्या चमूनं शेतकऱ्यांना खरीप पिकांसह नवीन तंत्रज्ञान, कृषी यांत्रिकीकरण, नैसर्गिक शेती आणि माती तपासणी या संदर्भात मार्गदर्शन केलं. घरीच बियाणे उगवण क्षमता चाचणी करण्याचं प्रात्यक्षिक यावेळी सादर करण्यात आलं. शेतकऱ्यांना या अभियानाविषयी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
यापूर्वी आम्ही जवळपास बहात्तर गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांना खरीप लागवडीसाठीचे तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. येत्या बारा तारखेपर्यंत उर्वरित गावात आम्ही जाणार आहोत. यामध्ये कृषी विज्ञान केंद्र परभणी येथे दोन टीमचं फॉर्मेशन या ठिकाणी केलेलं आहे.
खरीप हंगामाच्या पूर्वी शेतीसाठी त्याची मशागत कशी करायची, त्या ठिकाणी मशागत करत असताना खताचं प्रमाण किती ठेवायचं, विशेषतः रासायनिक प्रमाण वाढल्यामुळं शेतीचा पोत कुठंतरी खालावत आहे आणि ते शेतीचा पोत म्हणजे मातीचा पोत सुधारण्यासाठी सेंद्रिय खताचं प्रमाण हळूहळू कसं आपल्याला विकसित करता येईल या संदर्भात सुद्धा अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं.
विज्ञान केंद्राच्या अंतर्गत जे काय वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी समजा आमच्या गावात येऊन आम्हाला अशा पद्धतीची माहिती सांगितली की बा आपण विद्यापीठाअंतर्गत कोणते कोणत्या विका समजा व्हरायटी आपण विकसित केल्या, सोयाबीन असो, कापूस असो, याच्या अंतर्गत कोणत्या व्हरायटी विकसित केल्या त्या व्हरायटीचे नावं सांगितले.